नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रविवारला पर्व 12वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. पाचवा एक विजेता हा लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. सहावा एक विजेता हा फायबर कूलर 2.5 फूटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर कूलर 3 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर लोखंडी कूलर 2.5 फूटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर स्टूल दोन नगसाठी सात ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रविवारला पर्व 12वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत माननीय संजूभाऊ पांडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला पांडे साहेब, मिक्स करा. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. चिठ्ठी काढताना लक्ष समोर ठेवून काढायचं. हा चष्मा काढला वाटते, मग टेन्शनच नाही. बोकना माणूस आहे हा, दिसत नाही. हा अरमान तर पहिलंच नाव असं. हां, अरमान प्रशांत सहारे, गणेशपूर, 34,207 ग्राहक क्रमांक आहे. शिलाई मशीन मुंडीसाठी हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. रानू देवानंद परचाके, मार्डी, 36,976 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. पडली ना पेन? आता नाही भेटत ते, आता आणि देतच नाही.
राहू दे, राहू दे.
काढा ना ते, ते काय? हा.
एक पुन्हा पडली.
एक पुन्हा पडली. बरं. सुधाकर निळकंठ हरबडे, मार्डी, 36,698 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ त्यांच्यासाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. ज्योतिबाई मोहन घुगुल, दहेगाव, पोस्ट घोनसा, 38,574 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपसाठी. यानंतर पाचवा विजेता हा लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. सुषमा देवदास जांभुळे, रंगाबोडी, 36,686 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3.5 फूट लोखंडी कूलरसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी.
यानंतर सहावा एक विजेता हा फायबर कूलर 2.5 फूट साठी राहील. ते पेन, ते पेन काढा, पेन काढा, पेन काढा, पेन काढा, पेन काढा, पेन खाली ठेवा त्याला. ड्रॉप मध्ये पडलेले वस्तू देत नाही बरं मी.
पैसे पूर्ण याच्यात ना.
पैसे बी आहे. सुरेखा अशोक चट्टे, चिकणी, 38,346 ग्राहक क्रमांक आहे. फायबर कूलर 2.5 फूटसाठी हे विजेते आहेत. यानंतर सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत रमेश लटारी राऊत, सिंधी वाढोना, 39,039 ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत अनिकेश बनस्कर, चंद्रपूर बाबूपेठ, 37,806 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्यासाठी. यानंतर लोखंडी कूलर 3 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. लोखंडी कूलर 3 फूटसाठी पहिले विजेते आहेत सुरेश पडवे, बोर्डा, 39,473 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी कूलर 3 फूटसाठी पहिले विजेते. लोखंडी कूलर 3 फूटसाठी दुसरे विजेते आहेत कलावती ठेंगळे, बोदाड, 38,781 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी कूलर 3 फूटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
यानंतर लोखंडी कूलर 2.5 फूट साठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. लोखंडी कूलर 2.5 फूट साठी पहिले विजेते आहेत अर्थव टोंगे, राजूर इजारा, 38,470 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी कूलर 2.5 फूट साठी दुसरे विजेते आहेत रमा अनिरुद्ध खैरे, केगाव, 34,452 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर 10व्या क्रमांकावर स्टूल 2 नग साठी 7 ग्राहक विजेते होतील. स्टूल 2 नग साठी पहिले विजेते आहेत राशी उरकुळे, मारेगाव, 35,739 ग्राहक क्रमांक आहे.
पैसे दिसून नाही राहिले. पैसे दिसून नाही राहिले.
स्टूल 2 नग साठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत मनोज मोहुर्ले, दहेगाव घोनसा, 38,502 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नग साठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्टूल 2 नग साठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत ज्ञानेश्वर गुलाब येटे, चंद्रपूर, 39,936 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नग साठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्टूल 2 नग साठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत परवीन बानो आरिफ खान, राजूर कॉलरी, 34,906 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नग साठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
स्टूल 2 नगसाठी पाचव्या क्रमांकाचे विजेते आहेत ध्रुविता मंगेश थाटे, टेमुर्डा, 37,475 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नगसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्टूल 2 नगसाठी सहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत मंगला नंदू पिंपरे, दहेगाव, 37,058 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नगसाठी सातव्या क्रमांकाचे विजेते आहेत लकी दानव, पठाणपुरा वार्ड, चंद्रपूर, 37,858 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नगसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या आमच्या पांडे सरांसाठी.
धन्यवाद.
या पांडे साहेब, बसा.
धन्यवाद.
अशा प्रकारे आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रविवारला पर्व 12वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, वस्तूंची नोंदणी सुरू आहे. पर्व 11वे मधील वस्तूंचा वाटप हा पुढील महिन्यामध्ये 17 तारखेपासून सुरू होत आहे. आपण जर विजेते झालेले असाल तर आपण आवश्यक किंवा इनामी वस्तू जी आपल्याला गरज आहे त्याची लगेच नोंदणी करा, कारण त्यासोबतच तुमच्या सुद्धा वस्तूंचं वितरण आम्ही करणार आहोत. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व 12वे मधील आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. बरोबर पांडे साहेब?
बरोबर बरोबर.
हा, बरोबर. चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.